आज खरोखर सगळ्यांना सांगताना अतिशय दुःख होत आहे की आमचे जवळचे बंधू स्नेहमित्र धम्मचारी रत्नसागर यांचे मोठे बंधू कालकथित अरुण रामभाऊ सोनवणे हे केळगाव आळंदीचे मूळ राहणारे आणि गेल्या पन्नास साठ वर्षापासून पिंपरी या भागामध्ये राहत असताना नुकतेच दहा वर्षे दहा ते पंधरा वर्षापूर्वी त्यांनी काळेवाडी गुलमोहर कॉलनी रहाटणी या ठिकाणी कायमस्वरूपी वास्तव्यास ते आलेले होते आणि त्यांचं दीर्घ आजाराने आज सकाळी साडेदहा वाजता त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. हे दृश्य आपण पाहतात की शेवटचा त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम काळेवाडी स्मशानभूमी या ठिकाणी आपण बौद्ध धर्मानुसार शेवटचा त्यांचा हा विधी घेताना आपण हे दृश्य आपण पाहतात. त्यांचे नातलग, मित्रपरिवार, त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये त्यांचं कुटुंब कार्यरत होतं आणि त्या माध्यमातून धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रामध्ये ते कार्यरत असणारं असं कुटुंब सोनवणे परिवार आज त्यांचं कुटुंबामधून कालकथित अरुण सोनवणे वयाच्या बासष्ट वर्षी त्यांचं दीर्घ आजाराने निधन झालेलं होतं. अनेक दिवसापासून ते त्यांच्या राहत्या घरी गुलमोहर कॉलनीमध्ये हे आजारी असल्यामुळं हा शेवट आज सकाळी साडेदहा वाजता त्यांचा झालेला आहे. आणि हा शेवटच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमामध्ये त्रिरत्न बौद्ध महासंघामधून ज्येष्ठ धम्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले होते. धम्मचारी, धम्ममित्र, धम्मसहाय्यक मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेले होते आणि ह्या दुःखामध्ये सोनवणे परिवारामधून आज ह्या सुजाता वहिनी आपण पाहतात, त्यांच्या पत्नी अश्रुनयनाने शेवटचा हा त्यांना निरोप देत आहेत, त्यांचं दर्शन घेत आहेत आणि पुन्हा मिळणार नाहीत या भावनेने ते आपण शेवटचे अश्रू ढळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा त्यांचा चेहरा शेवटचा पुन्हा आपल्याला दिसणार नाहीत म्हणून त्यांचं दर्शन शेवटचं, त्यांचं कुटुंब, त्यांच्या दोन्ही मुलं, दोन मुली घेताना आपण पाहतो. दोन्ही मुलीचे लग्न झालेले आहेत, जावई आहेत, नातवडं आहेत. असा मोठा व्यापक परिवार असताना आज ते निघून आज गेलेले आहेत.
सर्वांचे लाडके, अतिशय शांत स्वभावाचे, कष्टाळू व्यक्तिमत्व आणि कधीही कोणाला न दुखावणारं असं व्यक्तिमत्व आज काळाने आपल्यामधून निघून गेलेलं आहेत. आणि हा शेवटचा त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीने त्यांना या ठिकाणी बौद्ध धर्मानुसार त्यांची जी विधी आहे बौद्ध धर्माची या ठिकाणी शेवटचा अंत्यविधीचा कार्यक्रम घेताना आदरणीय धम्मचारी यशोरत्न, धम्मचारी सिद्धिसागर, धम्मचारी यशोसागर, यशोभद्र आणि सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण Bahujan Hitay live चॅनलच्या माध्यमातून पाहतो.
अगदी या शेवटच्या दर्शनासाठी कालवश कालकथित अरुण रामभाऊ सोनवणे वय वर्ष बासष्ट यांचा अल्पशा आजाराने आज सकाळी साडेदहाच्या आसपास दुःखद असं निधन झालेलं आहे.
हा विधी आपण ऐकणार आहोत आणि.
त्यांच्या शेवटच्या अंत्यदर्शनासाठी आपण या ठिकाणी आवर्जून सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. तर आपण शेवटचा विधी या ठिकाणी घेणार आहोत. विधीमध्ये आपण सामुदायिकरित्या त्रिसरण पंचशील घेतलं जाईल. विधायक पंचशील मी पुढे म्हणेल, आपण माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे. तदनंतर सल्लसुत्ताचं पठण या ठिकाणी आदरणीय धम्मचारी सिद्धिसागरजी हे करणार आहेत. आपण शांत चित्ताने ऐकायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे पुष्प ठेवलेले आहेत, तर प्रत्येकाने दर्शन घ्यायचं आहे आणि दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी त्यांची दोन्ही मुलं व दोन्ही मुली या ठिकाणी चितेला अग्नी देतील. त्यानंतर आपण काही आदरांजलीपर या ठिकाणी एक ते दोन व्यक्ती या ठिकाणी बोलतील, काही महत्त्वाच्या सूचना दिल्या जातील आणि त्यानंतर दोन मिनिटं स्तब्ध उभे राहून धम्मपालन गाथेने आजच्या या अंत्यविधी कार्यक्रमाची सांगता होईल. तर त्रिसरण पंचशील. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. मैत्रीपूर्ण कर्म करून
मैत्रीपूर्ण कर्म करून
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मुक्त हस्ते दान करून
मुक्त हस्ते दान करून
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
शांती
नित्य सत्य बोलून
मी माझी वाचा शुद्ध करतो.
मी माझी वाचा शुद्ध करतो.
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो.
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो.
विषयी अ, जे काही सांगितलेलं आहे अ, ते मराठीमध्ये आता आपण पठण करणार आहे. आपण सर्वांनी ते शांतपणे ग्रहण करायचे आहे. मर्त्याचे इहलोकीचे जीवित बेभरवशाचे आणि अज्ञात आहे.
ते कष्टमय, अल्प व दुःखाने कारण
दुःखाने मिश्रित आहे. असा काही उपाय नाही की
जेणेकरून जन्मलेले प्राणी मरणार नाही. म्हातारे होऊन तरी ते मरणारच, कारण हा प्राण्यांचा स्वभाव आहे. पिकल्यांना फळांना जसे सकाळी खाली पडण्याचे भय, तसे जन्म मरताना नेहमीच मरणाचे भय असते. कुंभाराने केलेल्या
मातीच्या भांड्याचे जसे
फुटण्यात पर्यावसन होते, तसे मृत्यूचे मृत्यूत पर्यावसन होते.
मृत्यूत पर्यावसन होते.
लहान व मोठे, मूर्ख आणि पंडित हे सर्व मृत्यूला परायण आहे.
हे सर्व मृत्यू परायण आहे.
मृत्यूने जात
सोडून जात असता
पिता पुत्रांचे किंवा आप्त आप्तांचे रक्षण करू
रक्षण करू शकत नाही. पहा,
आप्त पाहत असताना
व अनेक प्रकारे शोक करीत असताना
मरत्यांपैकी प्रत्येक जण वध्य गायीप्रमाणे नेला जातो. जरेने
मृत्यूने आणि जरेने
हा लोक घायल झाला आहे. म्हणून शहाणे
अरहंताचे वचन ऐकून व अमृताकडे पाहून
आता मला मिळणे कठीण
हे जाणून द्यावा.
शोक सोडून
शोक न सोडणारा प्राणी मरताची आठवण काढी मृत्यूला वश होतो, शोकाला वश होतो व अतिशय दुःख भोगतो.
अतिशय दुःख भोगतो.
आणि म्हणून अरहंताचे वचन ऐकून सर्वांनी शोक सोडून द्यावा. जसे पेटलेले घर पाण्याने विझवावे तद्वत झटदिशी शोक नाहीसा करावा. जो शोक नाहीसा करतो तो अशोक होतो आणि परिनिर्वाण पावतो. सा
सा
तर यानंतर आता आपण सर्वजण या ठिकाणी उजव्या बाजूने पहिले महिला भगिनी येतील, ते पुष्प अर्पण करतील, दर्शन घेतील आणि त्यानंतर पुरुष बांधव येतील. तर इकडून येताना आपण
आपण पाहतात की प्रत्येकाला मन हेलावून टाकणारी अशी समोर आपण व्हिडिओ काढताना सुद्धा रडू आवरत नव्हतं. त्यांच्या पत्नी सुजाता वहिनी, आम्ही वहिनी म्हणतो, शेवटचा आपल्या पतीचा चेहरा पाहत असताना अश्रू थांबता थांबत नाहीत. हे दुःख खरोखरच अनेक दिवसापासून ते आजारी असताना, अनेक महिने ते आजारी होते, जवळजवळ दोन वर्षे ते आजारी असताना ह्या दीर्घ आजारामध्ये त्यांच्या पत्नीने त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत खंबीरपणे त्यांना साथ दिलेली आहे. ज्यांनी आयुष्य एकत्र जगण्याचा जो निश्चय केलेला होता सांसारिक जीवनामध्ये, त्या दोन गाडीचं चाक आज वितळून पडलेलं आहे, निघून गेलेलं आहे, कायमचं निघून गेलेलं आहे, पुन्हा मिळणार नाही. आणि हे दुःख कुठं तर निश्चितपणे त्यांच्या मनाला, हृदयाला हे कोरून ठेवलेलं आहे. म्हणून हे दुःख व्यक्त करताना त्यांची पत्नी, त्यांच्या दोन्ही मुली अश्रुनयनाने हा शेवटचा निरोप देताना अतिशय प्रत्येकाला हृदय भरून येत होतं. ही घटना जेव्हा पाहिली तर निश्चितपणे साधाभोळा स्वभावाचा असं व्यक्तिमत्व असणारे असे अण्णा अरुण सोनवणे यांचा हा शेवटचा जो अंतविधीचा बौद्ध धर्मानुसार हा कार्यक्रम घेत असताना शेवटचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे, शेवटचा त्यांनी चेहरा पाहिलेला आहे आणि पुन्हा मिळणार नाहीत ह्या भावनेने आता शेवटच त्यांनी बघून घेतलेला होता. पाहतात हा चेहरा अतिशय गोरापान असं व्यक्तिमत्व, साधंभोळपण, आयुष्यभर त्यांनी वयाच्या बासष्ट वर्षी कधीच कोणाला दुखवलेलं नाही, कधीच कुठं भांड भांडण नाही किंवा वाद नाही. आपल्या आईवडिलांसोबत राहत असताना प्रत्येकाचा आपुलकीने जे सांगल ते काम करणारे, कष्टाने जीवन आपलं संसार चालवणारं असं व्यक्तिमत्व म्हणजे अरुण अण्णा यांच्याकडे पाहिलं जाते. आणि आज तेच निघून गेलेलं आहे. खरोखरच त्यांचे बंधू त्यांना लाईव्ह दाखवत असताना ते इथं येऊ शकलेले नाहीत. ते इंग्लंडमध्ये वास्तव्य करतात. धम्मचारी रत्नसागर हे पाहताना निश्चित त्यांनाही हे दुःख आवरणार नाही. ही घटना त्यांच्या जीवनामध्ये त्यांचे वडील गेले, त्यानंतर आईसुद्धा गेल्या आणि आई गेल्यानंतर आज मोठे बंधू हे गेलेले त्यांना वाईट वाटलेलं आहे, दुःख झालेलं आहे आणि त्यांच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमाला त्यांना येता आलं नाही, कारण लांब असल्यामुळं हा शेवटचा अग्नी त्यांच्या दोन्ही मुलांनी दिलेला आहे. आतिश आणि दुसरा जो बारका लहान आहे या दोघांनी मिळून हा अग्नी दिलेला आहे. आणि अग्नी दिल्यानंतर आपण पाहिलेलं आहे की चंदनासारखं शरीर हे झिजवलेलं व्यक्तिमत्व म्हणजे अरुण सोनवणे यांच्याकडे पाहिलं जाते आणि त्यांना शेवटचा हा अग्नी देताना पुन्हा मिळणार नाहीत, कायमचेच ते आज आपल्यामध्ये निघून गेलेले आहेत. जरी ते शरीराने जरी आपल्यामधून निघून गेलेले असले मात्र ते प्रत्येकाच्या मनावर आजही हसत खेळत चेहरा आज त्यांचा डोळ्यासमोर दिसत आहे. त्यांचं कुटुंब तो शेवटचा अग्नी दिल्यानंतर अतिशय दुःखमय वातावरणामध्ये हा शेवट करताना वाईट वाटत आहेत. श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या पत्नी ज्या शाळेमध्ये काम करत होते तसे त्या शाळेचे संस्थापक अध्यक्ष अरुण चाबुकस्वार, धम्मचारी ईश्वरत्न आणि तिथले स्थानिक नगरसेवक त्रिभुवन हे <coughs> शेवटची श्रद्धांजली अर्पण करताना हा कार्यक्रम आपण पाहतो.
सेविका सुजाता सोनवणे त्यांचे पती कालवश अरुण सोनवणे आज सकाळी साडेदहा अकरा वाजता अल्पशा आजाराने आपल्याला सोडून गेलेले आहेत. सोनवणे कुटुंबियाबाबतीत सांगायचं म्हटलं ते मूळचे केळगावचे, अनेक वर्षापासून या रहाटणी भागात आपल्या श्रीनगर या भागामध्ये रायगड राजगड कॉलनी ते राहतात. एक साधं सरळ कुटुंब, दोन मुलं दोन मुली असे यांचं कुटुंब. आता मधल्या काळात त्यांच्या मुलीचं लग्न झालं होतं, त्यावेळेस आम्ही उपस्थित होतो. त्यांच्या मुल मुला मुलींनी जसे त्यांच्या पत्नीनी खूप चांगल्या प्रकारे त्यांची सेवा केलेली आहे. आज ते आपल्याला सोडून गेलेले आहे. मी आमच्या संस्थेच्या वतीने सर्व आमच्या चावसर कुटुंबातर्फे ही भावपूर्ण श्रद्धांजली आदरांजली वाहतो.
धन्यवाद. यानंतर विद्यमान नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगर बाबासाहेब त्रिभुवन साहेब.
महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करतो. शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या गुलमोहर कॉलनीमधील ज्येष्ठ असे आमचे मार्गदर्शक अरुण सोनवणे यांचं अल्पशा आजाराने वयाच्या बासष्टव्या वर्षी सकाळी दुःखद असे निधन झाले. त्यांच्या जाण्याने सोनवणे परिवाराचे, गुलमोहर कॉलनी परिसराचे सर्व त्याच्यातून सावरण्याची शक्ती त्यांना मिळो अशी मी तथागतांच्या प्रार्थना करतो. मी माझ्या त्रिभुवन कुटुंबाच्या वतीने, रहाटणी प्रभागाच्या वतीने, विशेषतः पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने पुन्हा भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
यानंतर त्रिरत्न बौद्ध महासंघातर्फे आदरणीय धम्मचारी यशोभद्र हे आपल्या आदरांजली.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, त्याचबरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथम अभिवादन. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमधील सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, खरोखरच आजच्या ह्या दिनी आपल्या सर्वांसाठी फारच असा दुःखदायक असा दिन आहे. अरुण रामभाऊ सोनवणे हे जे आपले परिचित असलेले जे ग्रस्त आहेत, त्यांचं जे अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. आपण पाहतो त्यांच्याकडे पाहिल्यानंतर एक लक्षात गोष्ट येते की फारच असं छोट्या कुटुंबातून बौद्धनगरमध्ये राहत असताना राहत त्या कुटुंबात त्या परिसरात राहून ते खरं तर गुलमोहर कॉलनी या ठिकाणी ते राहायला आलेले आहेत. दोन हजारच्या कालावधीमध्ये दोन हजार दोनच्या कालावधीमध्ये ते गुलमोहर कॉलनी या ठिकाणी त्यांनी घर बांधलेलं आहे आणि घर बांधून ते फार चांगल्या पद्धतीने राहत होते. खरं तर फार असे सामंजस्य सामंजस्य राहणार असं ते कुटुंब किंवा त्यांचा तो परिवार, त्या परिवारात ते राहत होते आणि त्या गुलमोहर कॉलनीमध्ये खूपच चांगल्या प्र प्रकारे ते राहत होते आणि सगळ्यांशी मन मना मग त्यांचा स्वभाव होता. प्रत्येक कार्यक्रमात ते असायचे, अनेक जे काही कार्यक्रम असायचे त्या कार्यक्रमाला ते आवर्जून असायचे आणि गुलमोहर कॉलनीमध्ये देखील खूप चांगल्या प्रकारे त्यांचं राहणीमान होतं. त्याचबरोबर येथील जे काही धार्मिक कार्यक्रम चालतात त्या कार्य कार्यक्रमाला सुद्धा ते खूपच आवर्जून असायचे. जणू काही संपूर्ण कुटुंबच जण त्या धार्मिक कार्यक्रमामध्ये त्यांनी वाहून घेतलेलं होतं, असं त्यांचा परिवार होता आणि अशाच्या परिवारामध्ये ते राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. अत्यंत मनमाऊ असा स्वभाव असलेले आपल्यातून ते निघून गेलेले आहेत. निश्चितच त्यांच्यावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तर त्यांना दुःखातून खरं तर आपण सर्वांनी बाहेर काढायचं आहे. तर मी त्रिरत्न त्रिरत्न बौद्ध महासंघ कावेवाडी यातर्फे आणि माझ्या कुटुंबातर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि ते थांबतो. धन्यवाद.
सर्व राष्ट्रीय महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून कालकथित कालवश आमचे मामा अरुण रामभाऊ सोनवणे यांच्या सुद्धा चित्तस्मृतीस अभिवादन करून आज या ठिकाणी त्यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालेलं आहे. त्यांना शेवटचा निरोप देण्याकरता या ठिकाणी सर्व धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मित्रमंडळी तसेच पै पाहुणे, आप्तेष्ट मित्र, गणगोत्र आपण सर्वजण या ठिकाणी त्यांना शेवटचा निरोप देण्याकरता आलो. मामांचं जीवन हे अतिशय चांगल्या रीतीने त्यांनी व्यतीत केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक संकटांना तोंड देऊन आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केलेला आहे. आपल्या कुटुंबावर चांगले संस्कार केलेले आहेत. त्यांच्या परीनं जे जे जमेल त्यांनी कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी जे जे काही करता येईल ते आपल्या आयुष्यामध्ये केलेले आहे. त्यांनी मला प्रेम, सेवा, जिव्हाळा, प्रेम, आत्मीय सगळं खूप प्रेमाने ओसंडून वाहणारे एक धबधबा होता तो आणि त्या धबधब्याने आम्हाला ओलचिंब करून ठेवलं. आज त्या ओलचिंबपणाची न भरून येणारी पोकळी आज आमच्या कुटुंबामध्ये निर्माण झालेली आहे. अशा आमच्या आदरणीय मामांना मी आज माझ्या चव्हाण कुटुंबियाच्या वतीने, ज्या ज्या संस्थेमध्ये करतात त्या सर्व संस्थेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पित करतो. या ठिकाणी.
केवळ दोन महत्त्वाच्या सूचना आपण ग्रहण करायच्या आहेत. त्यानंतर आपण दोन मिनिटं स्तब्ध उभे राहून शेवटची त्यांना आदरांजली वाहणार आहोत. धम्मपालन गाथेने आपण या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. तर उद्या सकाळी ठीक नऊ वाजता या ठिकाणी अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम होणार आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून अस्थि विसर्जनासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर त्यांचा पुण्यानुमोदन व जलदान विधीचा कार्यक्रम येत्या रविवारी म्हणजेच एक तारखेला एक तारखेला त्यांच्या राहत्या घरी गुलमोहर कॉलनी या ठिकाणी सकाळी अकरा वाजता होणार आहे. तरी त्या कार्यक्रमात देखील आपण अवश्य उपस्थित राहायचं आहे. तर यानंतर दोन मिनिटं आपण स्तब्ध उभे राहून त्यांना आदरांजली वाहूया आणि धम्मपालन गाथेने कार्यक्रमाची सांगता करूया.
कुसलस्स उपसंपदा सचीत परियोदपनं
एतं बुद्धानुशासनं
धम्मं चरे सुचरितं
न तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परमिच न तावता धम्मधरो यावता वासति यो च पम्पि सुत्वानं धम्मं कालेन पश्यति सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति नति मे शरणं
नतावता स यो नत्थि शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्। नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्। नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्। नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय। साधु साधु
अण्णांना शेवटची श्रद्धांजली वाहिलेली आहे. आपण पाहतात की येत्या उद्या सकाळी सावडायचा कार्यक्रम नऊ वाजता राहत्या घरापासून एकत्र येणार आहोत आणि रविवारी एक तारखेला त्यांच्या राहत्या घरी गुलमोहर कॉलनी इथे त्यांचा पुण्यानुमोदन दिनाचा बौद्ध धर्मानुसार कार्यक्रम होणार आहे.